नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, संचमान्यता पोर्टलची अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे, कारण आपल्याला आता संचमान्यता करून घ्यायची आहे. तसे आदेश किंवा तशा सूचना आपल्याला वरिष्ठ स्तरावरून आलेल्या आहे. तर मित्रांनो, संचमान्यता करताना आपल्याला संचमान्यता पोर्टलवर जर आपण आपला पासवर्ड जर विसरलेला असाल किंवा आपल्या लक्षात नसेल तर आपल्याला तो रिसेट कसा करायचा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह डेमो सहित जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, संचमान्यता पोर्टलवर आपण संचमान्यता कशी करायची याचा व्हिडिओ आपण लगेचच पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु तत्पूर्वी आपल्याला संचमान्यता पोर्टलवर आपला जो पासवर्ड आहे संचमान्यतेचा तो रिसेट कसा करायचा, आपल्या मोबाईलवरून अगदी दोन मिनिटांमध्ये तो रिसेट करता येणार आहे आणि तो कसा करायचा याचा लाईव्ह डेमो बघण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला जे गव्हर्नमेंटची साईट आहे education dot Maharashtra dot in यावर आपल्याला यायचं आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. तर बघा, या साईटवर आल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. हे सरळचं सरळची साईट आहे मित्रांनो. यामध्ये एकूण नऊ पोर्टल आपल्याला दिसणार आहे आणि यामध्ये आपल्याला सहाव्या क्रमांकावर संच मान्यतेचं पोर्टल मिळणार आहे. तर संच मान्यता जिथे लिहिलेलं आहे तिथे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. तर बघा, त्यावर मी आता क्लिक करून घेतलेलं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, संच मान्यतेचं हे पोर्टल ओपन झालेलं आहे लॉग इन साठी. तर इथून आपल्याला लॉग इन करता येणार आहे. तर बघा, वर संच मान्यता लिहिलेलं आहे आणि खाली तिथे युजर I D, password आणि कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करता येणार आहे. परंतु मित्रांनो, जर आपण आपला पासवर्ड विसरलेला असाल तर आपल्याला आता काय करायचं ते बघू. तर बघा, तिथे खाली आपल्याला एक फॉरगेट पासवर्डचं एक ऑप्शन मिळणार आहे. तर तिथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा एक इंटरफेस येणार आहे आपल्यासमोर नवीन आणि इथे आपल्याला आपला युजर I D म्हणजे आपला युडायस कोड जो आहे शाळेचा तो टाकून घ्यायचा आहे आणि खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो जसाचा तसा टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर असणार आहे त्यावर आपल्याला एक ओटीपी येणार आहे हे सर्व केल्यानंतर. तर बघा, इथे मी आता माझ्या शाळेचा युजर I D टाकून घेतो, म्हणजे जो युडायस क्रमांक आहे तो टाकून घेणार आहे आणि त्यानंतर जो कॅप्चा दिलेला आहे खाली जसाच्या तसा तिथे टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर आपल्याला खाली सबमिट करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक ओटीपी येणार आहे. जो आपला क्रमांक आपण ऑफिसला दिलेला आहे मोबाईल क्रमांक, त्यावर तो ओटीपी येणार आहे. तर बघा, आता मी तो कॅप्चा टाकून घेतलेला आहे आणि आता सबमिट करणार आहे.
तर बघा, खाली आपल्याला निळ्या रंगामध्ये सबमिटचं बटन आहे, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. आपला युडायस क्रमांक आणि कॅप्चा टाकून. तर बघा, मी युडायस क्रमांक टाकून घेतलेला आहे, कॅप्चा सुद्धा टाकून घेतलेला आहे आणि जो सबमिटचं बटन आहे त्यावर आता मी क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, ओटीपीचा ऑप्शन तिथे आलेला आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये मेसेजमध्ये एक ओटीपी येणार आहे आपल्याला. तर बघा, ओटीपी आलेला आहे, मेसेज आलेला आहे. सहा अंकाचा ओटीपी असणार आहे आणि तो ओटीपी आपल्याला तिथे टाकून घ्यायचा आहे. तर आता मी तो ओटीपी टाकून घेणार आहे. हा मेसेज आलेला आहे ओटीपीचा. ओटीपी टाकल्यानंतर आपल्याला सबमिट करून घ्यायचा आहे आणि मित्रांनो, त्यानंतर आपल्याला एक पासवर्ड मिळणार आहे. तर बघा, new password has been sent on your register mobile number. तर बघा, ओटीपी टाकून टाकल्यानंतर आपल्याला एक मेसेज येणार आहे आणि त्यामध्ये एक पासवर्ड दिला जाणार आहे. तर तो पासवर्ड जो असणार आहे तो टाकून आता आपल्याला लॉग इन करता येणार आहे. तर अगदी सहजपणे मित्रांनो, आपला जो पासवर्ड आहे संच मान्यतेचा, तो जर आपण विसरलेला असाल तर अगदी सहजपणे आपल्याला तो लॉग इन करता येणार आहे किंवा रिसेट करता येणार आहे. तर बघा, आता इथे लॉग इन हेअरचं बटन आहेच, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि नवीन जो पासवर्ड आपल्याला मेसेजमध्ये आलेला आहे तो पासवर्ड टाकून आपल्याला तिथे लॉग इन करून घ्यायचा आहे. तर बघा, आता मी लॉग इन करून सुद्धा आपल्याला दाखवणार आहे. अगदी सहजपणे मित्रांनो आपलं हे काम होणार आहे मोबाईलवरून आपल्या आणि हे खूप महत्वाचं असणार आहे. सध्या आपल्याला संचमान्यता पोर्टलवर काम करायचं आहे. तर बघा, आता मला मेसेज आलेला आहे आणि इथे मी आता आपला युड युडायस क्रमांक म्हणजे I D आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकायचा आहे खाली आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. नवीन जो पासवर्ड आलेला आहे मेसेजमध्ये तो टाकून लॉग इन करता येणार आहे. तर आता मी लॉग इन करत आहे आणि बघा, अगदी सक्सेसफुली लॉग इन झालेला आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस संच मान्यतेचा आपल्या समोर येणार आहे. तर मित्रांनो, संचमान्यता पोर्टलवर जर आपण आपला पासवर्ड वगैरे विसरलेला असाल तर अगदी सहजपणे आपल्या मोबाईलवरून अगदी दोन मिनिटांमध्ये आपला जो पासवर्ड आहे तो रिसेट करता येणार आहे. तर अत्यंत महत्वाची माहिती, महत्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतलेला आहे. अपेक्षा आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.